राधानगरी अभयारण्य. राधानगरी अभयारण्य म्हणजेच दाजीपूर अभयारण्य दक्षिण महाराष्ट्रात कोल्हापूर या जिल्हा ठिकाणापासून 60 ते 70 किलोमीटर अंतरावर असणारे अभयारण्य हे वन्य अभ्यासकांसाठी एक सुंदर ठिकाण आहे. दूधगंगा नदीवर असणारे काळम्मावाडी धरण व भोगावती नदीवर असणारे लक्ष्मी तलाव म्हणजेच राधानगरी धरण हे मुख्य पाणलोट क्षेत्र या अभयारण्यात येतात. त्यांचे अनेक पाणलोट ओहळ या अरण्याची शोभा वाढवतात. या ठिकाणी अरण्यातील मुख्य आकर्षण गवा असून अन्य सांबर, भेकर, रानमांजर, रानकुत्रे, अस्वल, शेकरू व उदमांजर यासारखे प्राणी आढळतात. गवा येथील मुख्य प्राणी या ठिकाणी मुख्यतः पाहायला मिळतो. काळसर व धिप्पाड हा म्हैसवर्गीय कुळातील प्राणी आहे. लक्ष्मी पॉइंट या ठिकाणी उभे राहून दूरवर सुंदर पाणलोट क्षेत्र व जंगलाचे सुंदर दर्शन होते. कोकण दर्शन पॉइंट वरून आपणास सुंदर सह्याद्री घाट माथा व कोकण कड्याचे दर्शन आपले चित्त आकर्षित करते. वाघाचे पाणी हा परिसर घनदाट अरण्याचा आहे. अरण्यात उंच डोंगर माथ्यापासून जवळ एक पठारी भूरूप आढळते. त्यास सावराई सडा म्हणतात. दगडगोटे युक्त कात्याल खडक, त्यातून विरळ असणारे झुडपी जंगल व जागोजागी पाण्याचे छोटे छोटे तलाव वन्य प्राण्यांची तहान भागवतात. अरण्यात तीन प्रकारची गिधाडे आढळतात. निरनिराळे पक्षी पाहण्यासाठी अनेक पर्यटक इकडे येत असतात. पक्षी निरीक्षकांसाठी हे जंगल एक पर्वणीच आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीस काजव्यांनी बहरलेलं अरण्य पाहिल्यावर भानच हरपते. अनेक लहान मोठ्या सरीसैपांनी हे जंगल बहरलेले आहे. अनेक औषधी गुणधर्म असलेल्या वनस्पती येथे आढळतात. पावसाळ्यात बहरलेलं जंगल रंगीबेरंगी फुले व त्यावर भिरभिरणारी फुलपाखरे मन वेधून घेतात. अशा या अरण्यात भेट देण्यासाठी नोव्हेंबर ते जून हा काळ उत्तम आहे. वन खात्याच्या परवानगीने उत्तम जंगल सफरीचा आनंद घेण्यासाठी एकदा तरी या अरण्यास नक्की भेट द्या. धन्यवाद, नमस्कार.